राघव म्हणतो, फक्त प्रेमाची इच्छा आणि माझी थोडीशी जवळीक यानेच ही अवस्था झाली आहे, तर प्रत्यक्ष प्रेम करू लागलो तर काय होईल तुमचं? हे ऐकून इशीचं अंग थरथरतो. ती राघवच्या डोळ्यात एकटक पाहत राहते. राघव खोल नजरेने तिला पाहतो आणि त्या नजरेतच इशी वितळून जाते व चेहरा खाली झुकवते. तेव्हा राघव तिची हनुवटी हलकेच धरतो आणि तिचा चेहरा वर करतो. तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून राघव थोडा गंभीर होतो आणि म्हणतो, जर सांगशील तर मिठीत घेऊन सगळ्या तक्रारी एकदम मिटवतो, पण असं वागणं मला आवडत नाही. मान्य आहे की काही दिवस वेळ नाही दिला, पण जो वेळ दिला त्यात अश्रूंना जागा नव्हती. हे ऐकताच इशी स्वतःला सावरत राघवच्या छातीवर डोकं ठेवते आणि हलकंसं हसत म्हणते, हे आनंदाचे अश्रू आहेत राघवजी, कारण तुम्ही खूप प्रेम करता माझ्यावर. त्यावर राघव मिश्किलपणे म्हणतो, पण थोड्याच वेळापूर्वी तक्रार करत होतीस की मी प्रेम करत नाही. इशी खोडकर हसत म्हणते, ते तर फक्त म्हणून, कारण अजून प्रेम हवं होतं. हे ऐकताच राघव हसतो आणि तिच्या डोळ्यात पाहत राहतो. मग खोल आवाजात म्हणतो, आता प्रेमाची गोष्ट निघालीच आहे तर दाखवूनच देतो. असं म्हणत तो आपले ओठ इशीच्या ओठांवर ठेवतो आणि तिला मिठीत घेतो. इशी सावरू शकत नाही तर राघव तिला अजून जवळ ओढून तिच्या ओठांवर चुंबन देत राहतो. तेव्हा इशीचे दोन्ही हात राघवच्या पाठीत जातात आणि ती त्याच्या केसांतून हात फिरवू लागते. इकडे कृषा आणि माहिरा बोलत हॉलकडे जात असतात. बोलता बोलता माहिरा पुढे निघून जाते. तेवढ्यात कोणीतरी तिच्या तोंडावर हात ठेवत तिला एका बाजूला ओढून नेतो. माहिराला कोणताच आवाज ऐकू न आल्यामुळे ती मागे वळून पाहते, पण तिला कृषा कुठेच दिसत नाही. ती हळूच म्हणते, ही कुठे गेली? असं म्हणत माहिरा इकडे तिकडे कृषाला शोधू लागते. तेवढ्यात तिचा कमरपट्टा, कमरबंद अचानक खाली पडतो. तो उचलताना ती म्हणते, हे अचानक कसं सुटलं? असं म्हणत ती आजूबाजूला पाहते आणि मग आपल्या खोलीकडे निघते. इकडे समीर कृषाला एका बाजूला घेऊन गेला होता. कृषा समीरला पाहून दचकते. तेवढ्यात समीर तिच्या तोंडावरून आपला हात हटवतो. कृषा जोरात धापा टाकत म्हणते, असं कोण करतं? समीर, मग माझे श्वास थांबून जात आहेत. कृषाचे शब्द अर्धवटच राहिले, कारण तिचे नाजूक ओठ समीरने आपल्या ओठात घेतले. त्यावर कृषाची पकड समीरच्या कॉलरवर घट्ट झाली. इकडे माहिरा जसेच आपल्या खोलीत आली, दाराच्या बाजूला लपून बसलेल्या प्रथमने तिला ओढून भिंतीला टेकवलं आणि तिच्यावर झुकला. माहिराचा श्वास जोरात होऊ लागला आणि ती प्रथमच्या डोळ्यात पाहतच राहिली. त्यावर प्रथम थंड पण खोल आवाजात म्हणाला, तुमची ओढ लागली आहे, जी कमी व्हायची खूप इच्छा आहे. माहिरा काही कळायच्या आतच प्रथमने आपले ओठ तिच्या मानेवर ठेवले आणि किस करू लागला. त्यावर माहिरा शहारली आणि तिचे दोन्ही हात प्रथमच्या केसात गेले.
प्रथम सतत माहिराच्या छातीजवळील मानेला किस करत राहिला आणि माहिरा शहारत राहिली. काही वेळाने प्रथम थांबायचं नाव घेत नव्हता म्हणून माहिरा अधीर स्वरात म्हणाली, प्रथमजी खूप गुदगुल्या होत आहेत, ऐका ना, खाली लग्न आहे आणि तुम्हाला आत्ता हे सगळं. हे ऐकून प्रथमने हलकेच तिच्या मानेवरून आपले ओठ हटवले आणि शरारती नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाला, करणं तर अजून खूप काही बाकी आहे, असं म्हणत प्रथम बिनधास्त हसला. त्याचं हे ऐकून माहिरा थोडीशी लाजत म्हणाली, धत. ती पुढे सरकणारच होती. तेवढ्यात प्रथमने तिला पुन्हा आपल्याजवळ खेचलं आणि तिच्या हातात असलेल्या कमरबंदाकडे पाहून म्हणाला, हे आधी बांधून घ्या, मग जा. हे ऐकून माहिरा थोडा वेळ प्रथमच्या डोळ्यात पाहत हळूच म्हणाली, नाही, तुम्ही शरारत कराल, मीच बांधते. त्यावर प्रथम मिश्किलपणे म्हणाला, तुमच्याशीच तर शरारत नाही केली तर कुणाशी करणार? असं म्हणत प्रथम तिच्या हातातून कमरबंद घेत खाली गुडघ्यावर बसला. हे पाहून माहिरा मनात म्हणाली, म्हणूनच माहिती होतं की तुम्ही नाही मांडणार. प्रथमने तिचा कमरबंद बांधायला सुरुवात केली. माहिराने आपल्या लेहंग्याचा दुपट्टा कमरेवरून थोडा बाजूला केला. त्यावर प्रथमचं लक्ष तिच्या कमरेवर गेलं आणि तो एकदम अस्वस्थ झाला. त्याचे ओठ कोरडे पडले. तो मनातच म्हणाला, स्वतःला सावर प्रथम, असं म्हणत त्याने तिचा कमरबंद व्यवस्थित बांधला आणि उभा राहिला. त्यावर माहिराने आपले दोन्ही हात त्याच्या गळ्यात घालून प्रेमाने हसत म्हणाली, काय गोष्ट आहे पतिदेव, आज तर खूपच शिष्टाचार दाखवल्यात, स्वतःला कसं काय सावरलं? हे ऐकून प्रथमने एका हाताने तिच्या उघड्या कमरेवरून तिला ओढलं आणि म्हणाला, इथे शिष्टाचार शोभते जान, बेशर्मी तर घरी दाखवेल, असं म्हणत प्रथम हसला. त्याचं हे ऐकून माहिरा लाजून नजर खाली झुकवते. तेवढ्यात प्रथमचा फोन वाजतो. फोनकडे पाहून प्रथम म्हणतो, चला आता बोलावणं आलं आहे. त्यावर माहिरा हसत म्हणते, तर चला मग, असं म्हणत माहिरा पुढे निघते आणि प्रथम तिच्या मागून जातो. इकडे मांडवात मन्नत आणि अविनाश एकत्र बसलेले असतात. पंडितजी मंत्रोच्चार करत असतात आणि इतर सगळे उभे राहून ते पाहत असतात. थोड्या वेळाने माहिरा आणि प्रथमही खाली येतात आणि इतरांसोबत उभे राहतात. सुमारे एक तासाने अविनाश आणि मन्नतचं लग्न होतं. ते दोघं आपल्या मोठ्यांचे आशीर्वाद घेतात. माहिरा इशीजवळ येते आणि म्हणते, चला दीदी, आपल्या भाऊ बहिणीची रूम डेकोरेट करायची आहे. हे ऐकून इशी हसत म्हणाली, हो का नाही, चला आणि असं रूम सजूया की मन्नू खूप खुश होईल. हे म्हणत दोघेही वर जिन्याकडे निघाल्या. सुमारे अर्ध्या तासाने अविनाश आपल्या रूममध्ये आला. तेव्हा रूमची सजावट पाहून तो एकदम थक्क झाला. माहिरा आणि इशीने रूम अगदी हटके पद्धतीने सजवलेली होती. त्या पारंपरिक फुलांच्या सजावटीऐवजी लाइटिंगने सजवलेली होती. खरोखरच रूम खूपच सुंदर दिसत होती. अविनाश एक क्षण तसाच उभा राहून रूमकडे पाहत राहिला. मग तो आत येऊन दरवाजा बंद करू लागला. दरवाजा बंद होण्याचा आवाज ऐकून मन्नतचं हृदय जोरात धडधडू लागलं. अविनाशने मागे वळून बेडवर बसलेल्या मन्नतकडे पाहिलं. ती लांब घुंगट घेतलेली होती. हे पाहून तो हसतच तिच्या दिशेने चालू लागला आणि मनात म्हणाला, माझ्या येण्याने श्वास सावरले जात असतील. त्याचवेळी मन्नतचं हृदयही धडधडत होतं. ती स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होती. ती मनातच म्हणाली, हे माझ्यासोबत काय होतंय? अवी तर याआधीही जवळ आलेत, पण आज इतकं धडधड का वाटतंय? तेवढ्यात अविनाश बेडजवळ आला आणि अचानकच मन्नतच्या मांडीवर डोकं ठेवून सरळ बेडवर झोपला. त्याची नजर मन्नतच्या चेहऱ्यावर गेली आणि काही क्षण त्यातच हरवून गेला. मन्नत हलकसं हसत त्याच्या केसांवरून हात फिरवत म्हणाली, आज मी खूप आनंदी आहे अवी. कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की तुम्ही माझे व्हाल. हे ऐकून अविनाश उठून बसला आणि म्हणाला, मलाही कुठं माहीत होतं की तू माझी होशील. आता जा आणि कपडे बदलून ये. हे ऐकून मन्नत होकारार्थी मान हलवत बेडवरून उठली. कपाटाजवळ जाऊन कपडे काढले आणि बदलायला गेली. तिच्या निघताच अविनाश खिडकीजवळ जाऊन उभा राहिला. इकडे खाली हॉलमध्ये कृषा, समीर, माहिरा, प्रथम, शिखाजी, सरिताजी आणि प्रवीणजी सगळे एकत्र बसून गप्पा मारत होते. तेवढ्यात कृषा निर्भयकडे पाहत मिश्किलपणे म्हणाली, ओय लंगूर, त्या दिवशी नाही सांगितलंस, आज तरी सांग त्या मुलीचं नाव. हे ऐकून निर्भय एक क्षण कृषाकडे बघत म्हणाला, खरंच सांगू का? कृषा आनंदाने म्हणाली, हो सांग ना. निर्भय हसत म्हणाला, तिचं नाव आहे मोठी आहे. हे म्हणताच तो जोरात हसायला लागला आणि त्याचं ऐकून कृषा रागाने खाईच्या नजरेने त्याच्याकडे बघायला लागली. तेवढ्यात शिखाजी म्हणाल्या, तसं निर्भय बेटा, आता तुलाही लग्न करायला हवं. यावर कृषा मध्येच म्हणाली, हो, ह्याच्यासारखी एखादी माकडीन शोधू. हे म्हणत कृषा आपलं तोंड वाकडं करत बसली. तेव्हा निर्भय पुन्हा हसत म्हणाला, ठीक आहे, आजपासून माझ्यासाठी मुलगी शोधायची जबाबदारी तुझी. तू जी मुलगी माझ्यासाठी पसंत करशील मी काहीही विचार न करता तिच्याशी लग्न करेन. हे ऐकून कृषा क्षणभर त्याच्या चेहऱ्याकडे बघत राहिली. विचार करून घे बरं, निर्भय हसत म्हणाला. विचार करूनच तुला सांगितलंय. पुढच्या क्षणी त्याने कृषाला चिडवत म्हटला, फक्त ती तुझ्यासारखी मोठी नको हं, ह्याचं लक्ष ठेव. हे ऐकून सगळे जोरात हसायला लागले. तेवढ्यात प्रथम खोटं रागावत निर्भयला म्हणाला, बस कर रे बाबा, खूप झालं तुझं, का सतावतोस तिला? यावर अमन म्हणाला, आपली कमजोरी लपवायला ना, म्हणूनच कृषाला त्रास देत राहतो हा. असं म्हणत अमनही हसायला लागला. कृषा निर्भयकडे बघत म्हणाली, आता बघ मी कसं बदला घेते तुझ्याकडून. अशी मुलगी निवडेल की जी तुला कधीच प्रेम देणार नाही, एकदम माकडींसारखी. असं म्हणत कृषा एक क्षण थांबली आणि मनात म्हणाले, नाही नाही, मी काय बोलते माझ्या निर्भूसाठी? तो तर माझा स्पेशल मित्र आहे. त्याच्यासाठी मुलगीही स्पेशल असावी ना, जी त्याच्यावर प्रेम करेल, त्याच्याशी भांडेल, रुसेल, पण जेव्हा प्रेम आणि आदराची गोष्ट येईल तिथं मला माझ्या निर्भूवर पूर्ण विश्वास आहे. तो नक्कीच तिला आदर देईल, जो प्रत्येक मुलगी तिच्या जोडीदाराकडून अपेक्षित करते. हे मनात म्हणत कृषा हसली. हे पाहून निर्भय मनात म्हणाला, जी कोण असेल ती ती तुझ्यासारखीच असावी, जी माझ्यावर ओरडेल, रुसेल, काळजी घेईल आणि तिला काय हवं असेल, फक्त प्रेम आणि आदर, आणि ते मी तिला नेहमी देईन. कारण एखाद्या मुलीला देण्यासाठी सर्वात मोठं गिफ्ट म्हणजे तिच्या भावना समजून तिला मान देणं. हाच या जगातला सर्वोत्तम गिफ्ट आहे जो प्रत्येक मुलगी आपल्या जीवनसाथीकडून अपेक्षित करते. ती जी आपल्यासाठी आपल्या घरच्यांपासून दूर येते, आपलीच दुनिया बनवायला. असं मनात म्हणत निर्भय हसला आणि तिथं सगळे आपापल्या गप्पांमध्ये रमले. थोड्या वेळाने सगळे आपापल्या खोलीत निघून गेले. इकडे अविनाशच्या रूममध्ये मन्नत कपडे बदलून रूममध्ये आली. तिचा आवाज ऐकून अविनाशने मागे वळून पाहिलं आणि तो पाहतच राहिला. गडद जांभळ्या रंगाची साडी, गळ्यापर्यंत मंगळसूत्र, मधोमध लावलेलं कुंकू, कपाळावर टिकली, ओठांवर फक्त थोडीशी लिपस्टिक, दोन्ही हातात लाल रंगाच्या बांगड्या. त्या गडद रंगाच्या साडीत मन्नतचं सौंदर्य खुलून आलं होतं. वरती तिच्या नाजूक कमरेभोवती कमरबंद बांधलेला, जो अविनाशचं भान हरपायला पुरेसं होता. अविनाश तिच्याकडे नजरेने घट्ट पाहतच राहिला. त्याच्या गार नजरेचा स्पर्श जाणवताच मन्नत थरथरली. श्वास वेगाने चालू लागले आणि हृदय जोरात धडधडू लागलं. अचानक अविनाश भानावर येत खिडकीकडे वळून उभा राहिला आणि पुन्हा तेच विचार करू लागला. का बरं तो मन्नतचं प्रेम समजू शकला नाही? तेवढ्यात मन्नत मागून येऊन त्याला मिठीत घेते. तिचं कपाळ त्याच्या पाठीवर टेकवत हळूच म्हणाली, आज खूप सुकून मिळतोय अवी. हे ऐकून अविनाश तिचा हात पकडतो, पुढे ओढतो आणि तिच्या डोळ्यात बघत म्हणतो, आणि माझं काय? तू अशी दिसतेस आणि माझी अवस्था खराब होते. मन्नत प्रेमाने म्हणाली, तर मग घे ना मला तुझ्या मिठीत, खूप तडपले आहे तुझ्यासाठी, आता नाही सहन होत. हे ऐकून अविनाशने तिला अधिक जवळ ओढलं, ज्यानंतर तिचे डोळे आपोआप मिटले. तेवढ्यात अविनाशने तिचे ओठ आपल्या ओठात घेतले. मन्नत थरथरत त्याच्या केसांमध्ये हात फिरवते. अविनाश तिच्या ओठांवर चुंबन घेत राहतो आणि मन्नत त्या भावना अनुभवत त्यात हरवून जाते. थोड्या वेळाने मन्नतने त्याच्या छातीवर हात ठेवत थोडंसं दूर जायचा प्रयत्न केला, तेव्हा अविनाश तिचे ओठ सोडून तिच्या डोळ्यात पाहतो आणि पुढच्या क्षणी तिला आपल्या मिठीत उचलून थेट बेडकडे जातो. पुढील संध्याकाळ. आज अविनाश आणि मन्नतचं रिसेप्शन होतं. त्याची तयारी जवळजवळ पूर्ण झाली होती. सगळे पाहुणे आले होते, फक्त वधूची एंट्री बाकी होती. अमन, निखिल, निर्भय, प्रथम, समीर आणि राघव सगळ्या पाहुण्यांची व्यवस्थित बडदास्त ठेवत होते. तेव्हाच अविनाश तिथे आला आणि निर्भयला म्हणाला, निर्भय, मला तुझी थोडी मदत लागेल. हे ऐकून निर्भय हसत म्हणाला, आपल्यामध्ये मदतीचं काय, फक्त सांग काय करायचं आहे, बाकी माझ्यावर सोडून दे. अविनाश सौम्य हसत म्हणाला, इंदोरहून माझी एक मैत्रीण येते, मी कृशाला सांगितलं होतं पण अजून आलीच नाहीये. हे ऐकून निर्भय म्हणाला, काही हरकत नाही, मी जातो घेऊन यायला, असं म्हणून तो निघणार इतक्यात अविनाश म्हणाला, एक मिनिट थांब, असं म्हणत तो त्याच्याकडे येतो. तेवढ्यात घराबाहेर एक लाल रंगाची कार येऊन थांबली. सर्वात आधी कृषा कारमधून बाहेर आली आणि मग कारचं मागचं दार उघडलं, ज्यातून एक मुलगी बाहेर आली. तिला पाहताच कृषा हसली. ती मुलगी कृषाच्या जवळ येऊन उभी राहिली. गोरापान रंग, निळ्या डोळ्यांमध्ये चमक, तीव्र नाकाची रचना, गडद नारिंगी रंगाचा ड्रेस, एका हातात मॅचिंग बांगड्या आणि जेव्हा ती हसते तेव्हा तिच्या गालांवर पडणारी खडी. तेव्हाच ती कृषाला विचारते, तुम्ही कोण आहात अवीची? हे ऐकून कृषा थोडीशी गोंधळून म्हणते, मी त्यांची. तेवढ्यात ती मुलगी मध्येच येत अविनाशचा विचार करत तोंड वाकडं करून म्हणते, मी तर त्या नालायकाची मैत्रीण आहे, असं म्हणत ती थोडीशी चिडली. त्यावर कृषा म्हणते, काय झालं, तुम्ही थोडीशी रागवलेली वाटत आहात. ते ऐकून ती मुलगी रागाच्या सुरात म्हणाली, आता रागवू नये तर काय करू सांगा ना, ही काय पद्धत आहे का बोलावण्याची? लग्न करून टाकलं आणि आता रिसेप्शनला बोलवतायत, उल्लू का पठ्ठा, आता कसा झाडते त्याला पहा, असं म्हणत ती मुलगी पुढे गेली. तर तिचं बोलणं ऐकून कृषा हसत म्हणाली, ही तर अगदी माझ्यासारखीच भांडते अविनाशजींशी. पुढच्या क्षणी कृषा मनातच निर्भयविषयी विचार करत थोड्याशा शरारती हावभावात म्हणते, मिळाली आपल्या निर्भूसाठी मुलगी, बस निर्भू फक्त एकदा बघ, असं म्हणत कृषा पटापट त्या मुलीकडे गेली. तेवढ्यात ती मुलगी दरवाजापर्यंत पोहोचली आणि अचानक तिची टक्कर निर्भयशी झाली. ती न पाहताच म्हणाली, सॉरी, आणि पुढे निघून गेली. मुलगी मागे वळून निर्भयकडे बघत हळूच म्हणते, एकतर टक्कर मारली आणि वर सॉरी ही न बघता बोलून निघून गेला, अरे इतकेही वाईट नाही दिसत मी, असं म्हणत ती घरात शिरली. थोड्याच वेळात निर्भय बाहेर आला आणि समोर कृषाला बघून म्हणाला, मोठी किती वेळ लावलास यायला? आणि चोहीकडे नजर टाकत म्हटला, अविनाशजींची मैत्रीण कुठे आहे? हे ऐकून कृषा मनातच म्हणते, आता तीच तुझी बायको होईल. मग कृषा निर्भयला म्हणाली, ती तर आत गेली. हे ऐकून निर्भय म्हणतो, मग आपण इथे काय करतोय, चल आत, असं म्हणत दोघंही आत गेले. तितक्यात ती मुलगी आत आली आणि एक आवाज आला, कशी आहे अन्वी? असं म्हणत अविनाश हळूच हसला. आवाज ऐकून अन्वीने समोर पाहिलं आणि क्षणार्धातच धावत जाऊन अविनाशच्या गळ्यात झेप घेतली. अन्वी त्याच्या मिठीतच राहिली. हे दृश्य पाहताच सभोवतालच्यांची नजर त्यांच्यावर खिळली. अविनाश थोडा मागे पाहत म्हणाला, ओय पागल, सगळे बघतायत आपल्याला. अन्वी तितक्याच बिनधास्तपणे म्हणते, हो तर बघू देत, काही फरक पडत नाही. आणि बेशरम पण म्हणू देत, कारण आपण कुणा परक्याच्या गळ्यात नाही तर आपल्या जुन्या मित्राच्या गळ्यात आहे, ज्याला आता माझी आठवण आली, असं म्हणत अन्वीच्या डोळ्यात थोडंसं पाणी आलं. तेव्हा अविनाश तिला अलग करत तिच्या डोळ्यात पाहून प्रेमाने म्हणाला, हे अन्वी, माफ कर यार, मी तुला कधीच विसरलो नव्हतो, म्हणून आठवायचा प्रश्नच नव्हता. आणि तुझा जुना नंबर बंद झाल्यामुळे कसा संपर्क करणार? मी खूप प्रयत्न केले. तेवढ्यात अन्वी मध्येच बोलत म्हटली, काहीच हरकत नाही, जाऊ दे. पण आता मी कुठेही जाणार नाही. दोन दिवस राहीन इथे आणि तुला भरपूर त्रास देईन. पण त्याआधी मला तुझ्या मन्नूला भेटायचं आहे. कुठे आहे ती? हे ऐकून अविनाश हसत म्हणाला, ती वर आहे, चल भेटवतो. असं म्हणत तो पुढे जात होता. तेवढ्यात निर्भय येत म्हणाला, अविनाशजी तुमची मैत्रीण तर. निर्भय एवढंच बोलला होता तेव्हाच त्याचं लक्ष अन्वीवर गेलं. त्यावर अन्वी गोड आवाजात म्हणते, हो तुम्हीच ना ते, जरा आधी माझ्याशी टक्कर झाली होती आणि मला न पाहताच सॉरी बोलून निघून गेला. अन्वीचा गोड आवाज ऐकून क्षणभर निर्भय तिच्याकडे पाहतच राहिला आणि मग म्हणाला, सॉरी, मी अविनाशजींना घ्यायला निघालो होतो म्हणून घाईत होतो म्हणून बघितलंच नाही. हे ऐकून अन्वी हलकं हसत म्हणाली, हो काही हरकत नाही, मी तुम्हाला माफ केलंय. पण पुढच्या क्षणीच ती अविनाशकडे वळून म्हणते, पण तुला नाही केलंय, समजलं का? चल आता मला मन्नूशी भेटायचं आहे. असं म्हणत अन्वी पुढे जात असते. तेवढ्यात कृषा मध्येच थांबवते, तुम्ही खूप सुंदर आहात. हे ऐकून अन्वी कृषाकडे हलकं हसत म्हणते, हो सुंदर तर मी आहे, कारण तुमच्यासारखी एक सुंदर व्यक्ती समोर आहे ना म्हणून. असं म्हणत अविन अविनाशसोबत निघून जाते आणि कृषा तिच्याकडे पाहत हळूच म्हणते, किती गोड आवाज आहे हिचा. मग निर्भयकडे वळून म्हणते, आणि स्वतःही खूप गोड आहे. हे ऐकून निर्भय म्हणतो, सगळा नजरेचा खेळ आहे कृषा. कोण कोणाला कुठल्या नजरेने पाहतं ते त्या बघणाऱ्यावर अवलंबून असतं. ते म्हणतात ना, कमतरता सगळ्यात असतात पण दिसतात ते इतरांमध्येच. तू तिला ज्या नजरेने पाहिलंस तसंच इतरांनीही पाहावं हे गरजेचं नाही. चल तिकडे जाऊन बसू. असं म्हणत त्याने कृषाचा हात पकडून हॉलकडे नेलं. इकडे अविनाश अन्वीला घेऊन मन्नतच्या रूममध्ये जातो. तेव्हा ईशी नजर वर करून अन्वीला बघते आणि तिला पाहून खुश होते. ते दोघं तिच्याजवळ जातात आणि ईशी तिला मिठी मारते. कशी आहेस अन्वी? हे ऐकून अन्वी हसत म्हणाली, मी एकदम ठीक आहे, तू कशी आहेस? यावर ईशी तिला मिठीमधून बाजूला करत म्हणते, आम्हीही एकदम छान आहोत. हे ऐकून अन्वी हसली आणि मग तिची नजर मन्नतवर जाते. ती एक क्षण मन्नतला बघते आणि अविनाशकडे वळून म्हणते, काय सांगू, तुझी मन्नू तर अगदी राजकुमारीसारखी गोड आहे. हे ऐकून अविनाश मन्नतकडे बघतो आणि अन्वीचं बोलणं ऐकून ईशी आणि मन्नत दोघीही असतात. तेवढ्यात अन्वी मन्नतकडे वळून म्हणते, पण मन्नू तू या गदड्याला कसं काय पसंत केलंस ग? हे ऐकून अविनाश तिला रागाने बघायला लागतो तर मन्नत आणि ईशी हसू लागतात. अविनाश म्हणतो, थोडी तरी इज्जत ठेव माझी, निदान माझ्या बायकोसमोर तरी गाढव म्हणू नको. अन्वी बेफिकीरपणे म्हणते, मी असंच बोलणार आणि फक्त आता नाही, तुझ्या मुलांसमोरही तुला गाढवच म्हणणार. हे ऐकून मन्नत थोडीशी लाजते. अन्वी तिची लाज पाहून म्हणते, काय ग लाजलीस वाटतं? बरं आहे, लाजणंही गरजेचं असतं मुलींसाठी, तेव्हाच तर त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच झळक असते. असं म्हणत अन्वीने अविनाशकडे बघून हसली आणि पुन्हा ईशी आणि मन्नतसोबत गप्पा मारू लागली. सुमारे अर्ध्या तासाने अविनाश, मन्नत, अन्वी आणि ईशी खाली येतात. ते पाहून बाकी सगळे उभे राहतात. ईशी आणि अन्वी मन्नत व अविनाशला स्टेजकडे घेऊन जातात आणि बसायला सांगतात. तेव्हा अविनाश अन्वीला म्हणतो, चल काहीतरी सुरू कर आणि माझा हा रिसेप्शन अविस्मरणीय बनव.
काहीतरी असं कर की सगळ्यांच्या नजरा आपल्यावरच राहतील. हे ऐकून अन्वी इथे तिथे बघत म्हणते, पण इतक्या लोकांमध्ये आम्ही दोघंच नाच करू तर ते बघायला बरं वाटेल का? यावर इशी म्हणते, तुम्ही दोघंच का, आम्ही सगळे आहोत, चला. हे ऐकून अन्वी हसून म्हणते, हो का नाही, चला. असं म्हणत इशी आणि अन्वी हॉलच्या मधोमध जातात. इशी समीर, राघव, माहिरा आणि इतरांनाही बोलावते. सगळे हसत हसत हॉलच्या मध्यभागी येतात. अमन आणि निखिल म्युझिक सिस्टीमवर जाऊन विचारतात, सांगा कुठलं गाणं लावू? अन्वी म्हणते, असं काहीतरी लावा की सगळ्यांच्या पायांना थांबवताच येऊ नये. असं म्हणत अन्वी निर्भयजवळ जाऊन उभी राहते. हे पाहून अविनाश स्मित हास्य करत त्यांच्याकडे बघतो आणि मनात म्हणतो, हम्म, माझ्या अन्वीसाठी निर्भय एकदम योग्य मुलगा आहे. असं म्हणत तो हसतो आणि मग निर्भयकडे बघतो. निर्भय, तूच सुरुवात कर अन्वीसोबत डान्सची. हे ऐकून निर्भय एक नजर अन्वीवर टाकून म्हणतो, पण मी का? अन्वी मध्येच म्हणते, आम्हाला तुमच्यासोबत डान्स करायला काही हरकत नाही आहे निर्भयजी. हे ऐकून निर्भय हलकं हसून म्हणतो, ठीक आहे चला. हे ऐकून दोघं थोडं पुढे आले. ते पाहून अमन आणि निखिल एकमेकांकडे पाहून शरारती हसले आणि तेवढ्यात त्यांनी गाणं प्ले केलं. गाणं ऐकताच निर्भय थोडा गोंधळून गेला, तर गाण्याच्या लिरिक्ससोबत अन्वी फुलांच्या अदा करत नाचू लागली. जे पाहून निर्भयलाही तिच्यासोबत डान्स करावाच लागला. अन्वी नाचत नाचत एका झटक्यात मागे फिरली. तेवढ्यात निर्भय गाण्याच्या तालावर ओठ हलवत तिच्यासोबत डान्स करू लागला. त्याचवेळी राघव इशीचा हात पकडून तिला आपल्या जवळ ओढतो आणि डान्स स्टेप करत तिच्या गालाजवळ हात नेतो. आता सगळे मुलं त्यांच्या त्यांच्या बायकोसोबत नाचायला लागले. मुलीही गाण्याच्या लयीत कमर हलवत स्टेप करत होत्या. अन्वी एक नजर सगळ्यांवर टाकून आपल्या खास अदा दाखवत नाचत होती. पुढच्या क्षणी ती एका हाताने डोळ्यावर सावली करत दुसऱ्या हाताने कमरेकडे हात ठेवत लहरात स्वतःकडे इशारा करते. हे पाहून निर्भयच्या ओठांवर एक हलके हसू उमटते, जे कृषा आणि अविनाशच्या नजरेत येतं. त्या लयीत समीर कृषाचा हात हातात घेतो. कृषा त्याच्याकडे बघून हसत नाचायला लागते. माहिरा एक एक पाऊल पुढे टाकते आणि प्रथम तिच्या मागे मागे चालतो. पुढच्या क्षणी माहिरा प्रथमकडे पाहून कमर हलवत ठुमका मारते. हे पाहून प्रथमही गाण्याशी ताल मिळवत नाचायला लागतो. जिथे जिथे हे सगळे जात होते लोकांची नजर त्यांच्यावर होती. त्यांचा नाच पाहून बाकी सगळे आनंदाने टाळ्या वाजवत होते. उत्साहात त्यांचा डान्स एन्जॉय करत होते. गाणं संपल्यावर सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवल्या, तर मुलं मुली आणि एकमेकांकडे बघून हलकसं हसले. तेवढ्यात अविनाश अन्वीला म्हणाला, काय बात आहे अनु, जबरदस्त डान्स केलास. हे ऐकून अन्वी एक नजर निर्भयकडे टाकते आणि मग अविनाशकडे पाहून म्हणते, फक्त मीच नाही, सगळेच कौतुकास पात्र आहेत. हे ऐकून अविनाशही हळूच म्हणाला, अगदी बरोबर. अविनाशने पुन्हा एकदा निर्भयकडे नजर टाकली आणि दोघंही एकत्र हसले. त्यानंतर अविनाश सगळ्यांना अन्वीची ओळख करून देतो. सगळ्यांना अन्वी खूप आवडली आणि ती लवकरच सगळ्यांमध्ये मिसळून गेली.
थोड्याच वेळात सगळे जेवायला डायनिंग टेबलवर बसले तेव्हा अन्वी शिखाताईंना म्हणाली, आंटी तुम्ही बसा, मी जेवण सर्व करते. हे ऐकून शिखाताई हसल्या. तेवढ्यात अविनाश अन्वीला म्हणाला, तसं जेवणात काही तुझ्या फेवरेट गोष्टी पण आहेत, तर चांगलं होईल की तू आधी खाऊन घे, नाहीतर संपलं तर परत बनणार नाही. हे ऐकून अन्वी हसत म्हणाली, कोणतीच अडचण नाही, मी स्वतः बनवून घेईन. असं म्हणत ती सगळ्यांना जेवण वाढायला लागली. तर यानंतर काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटूया आपल्या या कथेच्या पुढच्या आणि शेवटच्या भागात. धन्यवाद.